नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे कोजागरी पौर्णिमा, चांदण्यांची उजळलेली ही खास रात्र. या शुभरात्रीमध्ये कोजागरी स्पेशल दूध पिण्याची आज परंपरा आहे. तर चला, आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोपी आणि झटपट बनणारी कोजागरी पौर्णिमा स्पेशल दूध रेसिपी. चला तर मग सुरू करूया. इथं मी 1 लिटर अमूलचे फुल क्रीम असलेले दूध घेतलेले आहे. तसेच काजू, बदाम, चारोळी, केशर आणि आपल्याला इथं साखर लागणार आहे. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये आपल्याला दूध काढून घ्यायचे आहे आणि गॅसचा फ्लेम आपल्याला चालू करून घ्यायचा आहे. इथं मी अमूलचे फ्रेश क्रीम असलेले दूध वापरलेले आहे. आता आपल्याला हे दूध चांगल्या प्रकारे उकळून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला या दुधामध्ये टाकण्यासाठी मसाला हा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी 7 ते 8 काजू, 8 ते 9 बदाम, पास्ता, चारोळी, केशर घेतलेले आहे. सुरुवातीला आपल्याला काजू, बदाम आणि पास्ता हे आपल्याला एका पॅनमध्ये थोडे गरम करून घ्यायचे आहे, परतून घ्यायचे आहे. आपण हे दूध मसाला हा घरच्या घरी इथं बनवून घेणार आहोत. अगदी छान प्रकारे आपला दूध इथं बनवून तयार होतो. त्यासाठी आता काजू, बदाम आणि पास्ता इथं मी परतून घेतलेले होते. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून हे काढून घ्यायचे आहे. तसेच जे वेलदोडे इथं मी घेतले आहे ते बारीक करून घेतलेले आहे. आता याचे आपल्याला पावडर बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता, अशा पद्धतीनं मी हे पावडर बनवून घेतलेले आहे. आपल्याला हे जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसरही नाही असे बनवायचे आहे. इथं आपण बघू शकता, इथं आपला दूध मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण बघू शकता, अशा पद्धतीने इथं दूध मसाला मी बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला दुधामध्ये टाकण्यासाठी चारोळी, साखर आणि केसर इथं लागणार आहे. अर्धी वाटी साखर इथं मी घेतलेली आहे. आता आपण केसर टाकून घ्यायचे आहे. दूध उकळी आल्यानंतर त्यामध्ये चारोळी, केसर टाकून घ्यायचे आहे. दूध उतू जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला दुधामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. हळदमुळे आपल्याला आपल्या दुधाला कलर देखील छान येतो आणि आपल्या दुधाचा पौष्टिकपणा देखील वाढतो. आता यामध्ये आपण जे पावडर बनवून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. आणि आता हे दूध आपल्याला 10 ते 15 मिनटं आटवून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीत आहे का कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री दूध पिण्याची परंपरा का आहे? असं मानलं जातं की आजच्या पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी देवी पृथ्वीवर फिरत असते आणि ती पाहत असते की कोण जागत आहे. जे लोक जागं राहून तिची पूजा करतात त्यांना ती धनसमृद्धीचा आशीर्वाद देते. म्हणूनच या रात्री सर्वजण अंगणात बसून चांदण्यांच्या प्रकाशात गप्पा मारत थंडगार दूध पितात.
आता मी यामध्ये दूध थोडे उकळी आल्यानंतर यामध्ये मी साखर टाकून घेणार आहे. इथं मी 5 ते 6 चमचे साखर वापरलेली आहे. आपण आपल्याला कितपत आपल्याला हे दूध गोड ठेवायचे आहे त्यानुसार साखरेचा वापर करू शकतात. हे दूध आटवण्यासाठी इथं मला 15 ते 20 मिनटं लागलेले आहे. आपले दूध इथं बनवून तयार झालेले आहे. हे दूध आपल्याला थंड होऊ द्यायचे आहे आणि नंतर आता एका 2 ग्लासमध्ये हे दूध मी काढून घेणार आहे. छान प्रकारे आपले दूध इथं बनवून तयार झालेले आहे. हे दूध स्वादिष्ट नाही तर आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं, कारण चंद्रप्रकाशात थंड झालेलं दूध शरीराला शांतता आणि ताजेतवानेपणा देते. म्हणून आज आपण ही खास कोजागरी पौर्णिमा स्पेशल दूध रेसिपी इथं बनवलेले आहे. धन्यवाद.